बेलापूरची बर्फी. तू विचार करत असशील की अगोदरच एवढं काय मी लिहून ठेवले तुझ्याविषयी की अजून काय बाकी राहिलं बोलायचं. पण तुला माहीत नाही, तुझ्याविषयी बोलायला माझ्याकडे इतकं काही आहे की कदाचित पूर्ण आयुष्य कमी पडेल. कोणाला खडूस वाटते तर कोणाला रागीट. तुझी आई तर गमती गमतीने म्हणते की रात्र फिरते तेव्हा चेटकीण वाटते तू चेटकीण. फालतूपणा करतेस पण फालतू नाहीस तू. मला माहीत आहे की संस्कार आणि मनाने किती चांगले आहेस तू ते. या बाबतीत कोणाच्या पोचपावतीचीही गरज नाही आहे. निरागसपणा म्हणशील तर अगदी लहान मुलासारखा आहे तुझ्या. बडबड जाम करतेस तू. कोणाला तुझी बडबड बोर वाटते तर कोणाला चटपटीत. पण तुझी प्रत्येक गोष्ट मला खूप आवडते. कोणाला अंधारात ठेवणं, फसवणं माहीतच नाही तुला. नेहमी स्वच्छंद मनाने जगतेस तू. खोटं बोलतेस तू, पण खोटं बोलणं अजिबात जमत नाही तुला. त्यात किती अजब आहेस. हसते तेव्हा चार दात जास्त दिसतात आणि समोरच्या हिडेही खुलून दिसतात. मुळूमुळू रडतेस तेव्हा डोळ्यांच्या अश्रूबरोबर नाकही तुझं वाहतं. कधी कारण असताना खुश होतेस तर कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवर लहान मुलांसारखे रुसतेस तू. नाहीतरी नाकावरच राग आहे तुझ्या. या प्रकाशासारखीच आहेस माझ्या जीवनात तू. माझ्या जीवनातला श्वास आणि विश्वास वाटतेस तू. सोपं नाही आहे तुझ्यावर प्रेम करणं, पण तेवढंच कठीण आहे तुझ्यावर प्रेम न करणं. आणि जेवढं प्रेम मी तुझ्यावर करतो ना, तेवढं या संपूर्ण जगात कोणीही करू शकणार नाही. लावतेस पैज 100-100ची, हरलो तर हजार परत घे. आणि वरून सोशल मीडियावरही ब्लॉक कर मला. एक विचारू, लग्न करशील माझ्याशी?